सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
वैशाली केशव ठाकरे. शेतकऱ्यांचं आजपर्यंत खूप नुकसान झालेलं आहे. म्हणजे पूर्णतः राब पेरणी जिथून झाली तिथून राबसुद्धा वाहून गेलेले आहे. तिथूनच नुकसान, काही शेतकऱ्यांनी लावणीसुद्धा केलेली नाही आहे. त्याच्यामुळं श सरकारने लक्ष द्यावे आणि पूर्ण सरसकट नुकसान भरपाई द्यावी. कृषी खात्याकडे पण आम्ही मागणी केली, त्यांनी पण लक्ष द्यायला पाहिजे, नुकसान भरपाई सरसकट करायला पाहिजे सर. शेतकऱ्यांचा एवढं नुकसान होऊनसुद्धा लक्ष दिलं नाही तरी सर्व शेतकरी व शेतकऱ्यांबरोबर सर्व आम्ही महिला रस्त्यावर उतरू शेतकरी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. सरकारने पूर्णतः सरसकट नुकसान भरपाई केलीच पाहिजे. पीक विमा वगैरे सर्व हे सगळं काही बोलण्यात येतं पण पूर्ण करण्यात येत नाही. शेतकऱ्यांकडे म्हणजे हे बोलतात अधिकारी का ग्रामसेवकांकडे, तलाठ्यांकडे आम्ही पेपर वगैरे जमा करायला सांगितले, पण त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शेतावर जाऊन ते हे करायला पाहिजे, म्हणजे पंचनामे वगैरे करायला पाहिजे. पंचनामे केल्याशिवाय काही समजणार नाही. हे गावागावात जातात, एका ठिकाणी बसतात आणि तिथून माहिती घेतात. पूर्ण प प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत माहिती हे लोक गेल्याशिवाय शेतकरी कशी माहिती पुरवणार? माहिती हे एकाकडे जाणार गावामध्ये, तिथं बसणार, चहा पाणी घेणार आणि जाऊन येणार तिथून. असं हे चुकीचं आहे. हे पूर्णतः त्यांनी लक्ष देऊन करायलाच पाहिजे.
अचानक पावसामुळे भरपूर नुकसान झाले आहे शेतकऱ्यांचा आणि सरकार काही लक्ष देत नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे शेतकरी, महिला, इतर शेतकरी सगळे रस्त्यावर उतरून आंदोलन करू. आम्हाला न्याय नाही मिळाला तर, नुकसान भरपाई नाही दिली तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
शिवाजी श्रीपद भगत, गाव कुंडलज. माझा मुद्दा हा आहे की कोकणात एकतर शेती कमी, हां, त्याचा निसर्ग कोपला आहे आमच्यावर आणि आमचं एक भाताचं पीक गेलं का आमचं सर्व गेलं. म्हणून शासनाने आम्हाला लवकरात लवकर एकरी पन्नास हजार रुपये द्यावे आणि सरसकट पंचनामा करावा, नाहीतर आम्ही ह्या चार दिवसात रास्ता रोको करू आणि एकही अधिकाऱ्याला का मंत्र्याला फिरून देणार नाही, एवढंच मी आव्हा हे करतो.
सोमवारी शेतकरी संघटना तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी गेली होती. ते निवेदन दिल्यानंतर तहसीलदारांनी एक स्पष्ट केलं आमच्या मागणीनुसार की सरसकट पंचनामे शेतकऱ्यांचे व्हायलाच पाहिजेत.
असा आमचा हट्ट त्यांच्याशी आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे आता कुठल्या शेतकऱ्याला त्यातून तुम्हाला वगळता येणार नाही, हे आम्ही त्यांना क्लिअर सांगितलं होतं. त्यांनी ते मान्यच केलं. पण तरीसुद्धा जी मे दिवाळीपासून जे तुम्हाला जे काय नुकसान भरपाई मुख्यमंत्र्यांनी कबूल केली होती त्याच्यामध्ये त्यांनी जवळजवळ तीन जी आर काढले. हां, पहिल्या जी आरला साडेआठ हजार रुपये कबूल केले, दुसऱ्या जी आरला दहा हजार रुपये नुकसान भरपाई कबूल केली आणि तिसऱ्या जी आरला पंधरा हजार केली. पण त्यातून अजून एकही रुपया सर सरकारने रायगड जिल्ह्यामध्ये तरी आलेला नाही. आणि आमच्या माहितीप्रमाणे जे सरकारने नऊ कोटी रायगड जिल्ह्याला दिलेत त्याचा हिशोब तहसीलदार पण देत नाही आणि कृषी अधिकारी पण देत नाही. हे अजून गुलदस्त्यामध्ये आहे. याचा पहिला शोध घ्यायला पाहिजे. हे पैसे कुठे गेले, शेतकऱ्यांच्या खात्यात काय जमा नाही झाले, याचा खुलासा त्यांनी दोघांनी करावा अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर मग आम्ही काय केलं, त्यांना सांगितलं की जर तुमच्याकडनं काय होत नसेल तर मात्र आम्ही एक चक्काजाम आंदोलन चार चौकामध्ये केल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकरी आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. भयानक परिस्थिती झालेली आहे. आपल्याकडचा शेतकरी चिकार चांगला आहे का तो आत्महत्या करत नाही, हे एक आपलं गुडफीत आहे. म्हणजे तो ते जीवाला पण कंटाळला नाही, पण तो सरकारला कंटाळला आहे. आत्ता तो सरकार त्यांना नकोसं झालेलं आहे, केंद्राचा असो किंवा राज्याचा असो. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि करून टाकायचं, पण काही शेतकऱ्यांना द्यायचं नाही. शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. मला सांगा, पीक विमा केंद्र सरकारने शेतकऱ्यांना काढायला सांगितला दोन महिन्यापूर्वी, त्याला आम्ही विरोध केला, आमची संघटना गेली, तहसीलदारांना निवेदन दिलं. त्यात काय केलं, निवेदन दिल्यानंतर परिस्थिती काय झाली, विमा गोळा केला पण दादागिरी केली सरकारने का तुमच्या खात्यात जर तुम्ही विमा नाही भरला तुमच्या खात्यातले पैसे आम्ही काढून घेऊ. ही जबरदस्ती सरकारची झाली, केंद्राची झाली. आम्ही निर्णय घेतला, आमच्या खात्यात पैसेच ठेवत नाही आम्ही. शेतकऱ्याला पैसे आहेत कुठे ठेवायला खात्यात, तुम्ही काढाल कुठून, हाही प्रश्न परत आला. त्याच्यानंतर विमा कंपन्या ज्यावेळी गबर झाल्या आणि विमा कंपन्या गबर होऊन उद्योगपती अदानीला केंद्र सरकारने कर्जातून मुक्त करून त्याला ते कर्ज दिलं एकतीस हजार कोटी. हे केंद्र सरकारची जबाबदारी आहे. मग विमा कंपन्याचे पैसे कोणाला द्यायचे, शेतकऱ्यांना द्यायचे की उद्योगपतीला द्यायचे? सरकारचं नक्की धोरण काय आहे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये? सरकार शेतकऱ्याला कुठल्याही बाबतीमध्ये पोषक वातावरण करत नाही आणि सरकारचं अक्षरशः शेतकऱ्याकडे दुर्लक्षच आहे, आमचं स्पष्ट म्हणणं आहे. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा शेतकरी अगदी वेगळ्या भावनेतून तयार होईल तेव्हा मात्र ह्या सरकारला रस्त्यावर फिरून देण्याची पण हिंमत राहणार नाही कोणाची. जेव्हा हे आमचा रास्ता रोको होईल आणि तो होणारच आहे. ते झालं परवाचं. आज आम्ही कृषी खात्याकडे आलो, कृषी खात्याला आम्ही निवेदन दिलं. परिस्थिती काय, दोन दिवस जरा आता पाऊस कमी आहे, काही शेतकरी आता शेतावर कामासाठी गेलेले आहेत, त्याच्यामुळे संख्या जराशी कमी झालेली आहे. म्हणून त्याचा कोणी असा विचार अधिकाऱ्यांनी करू नये का शेतकरी कमी आलेत किंवा तुम्ही आमची चेष्टा करता, अशातला भाग नाही. कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, त्यांना स्पष्ट सांगितलं का तुमची रब्बीची भूमिका काय असणार. आता जे रब्बीचं पीक येतंय त्याला आता आमच्याकडे म्हणजे बियाणं पण नाही, कडधान्य करायला कडधान्य नाही, मग त्याची तुम्ही काय व्यवस्था करणार आहात? तेव्हा त्यांनी आता कबूल केलं कृषी खात्याने का आम्ही कडधान्याची व्यवस्था करतोय पाऊस थोडासा कमी झाल्यानंतर, पण भाताचं बियाणं आपल्याकडं सर्रास आहे, आपल्याकडे डबल पिकी भात शेती आहे, टाटाचं पाणी येतं. आता ते पण मला मला म्हणाले का पाटबंधारे खात्याशी आम्ही चर्चा केली, विद्यापीठाशी चर्चा केली. विद्यापीठाचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे का विद्यापीठाकडे आलेलं पीक सगळ्यात सुंदर आहे, त्यांचं कुठेही नुकसान झालं नाही. पण कर्जत विद्यापीठ एक वेगळ्या भावनेतून कर्जत तालुक्याकडे बघतं. त्यांनी काय केलं, कोकणामध्ये कोकणामध्ये सविस्तर सगळीकडे त्यांनी भात बियाणं द्यायचं कबूल केलं. गेल्या वर्षात त्यांचा धंदाच तो चाललाय. कर्जत तालुक्याला कृषी विद्यापीठ बियाणं देत नाही, ही एक शोकांतिका आहे. मग तुमच्याकडे पिकतं, आमच्या कर्जतला पिकतं आणि तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना बियाणं देत नाही, हा कुठला प्रकार आहे? याच्यामध्ये कुठेतरी कृषी खातं कमी पडतंय असं आमचं स्पष्ट मत आहे. तुम्ही आत्तापासून मागणी करा कृषी विद्यापीठाकडे, त्यांच्याशी बैठक घ्या, नाहीतर आम्ही शेतकरी परत दोन चार दिवसांनी कृषी विद्यापीठावर मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर मग नुकसान भरपाई कधी मिळणार? आम्ही त्यांना अल्टिमेटम दिला होता, आठ दिवसामध्ये नुकसान भरपाई जर नाही मिळाली कृषी खात्याला तर परत आमचं आंदोलन उग्र होईल. तेव्हा आत्ता त्यांनी सांगितलं तुमच्या समोर, पत्रकारांच्या समोर, मीडियासमोर का चार दिवसामध्ये पैसे देतोय बघा. आता जबाबदारी मीडियाची आहे, कृषी खात्यानेच कबूल केलंय. आम्ही तर त्यांना आठ दिवसाचा अल्टिमेटम दिलाय, पण तुम्हाला त्यांनी चार दिवसात खात्यात पैसे पडतो म्हणून सांगितलंय. तर जर नाही आले पैसे तर काय करायचं? आता हा मीडियाने विचार करावा, आमचं स्पष्ट मत आहे. म्हणून याच्याकरता शेतकरी आता वैतागलेला आहे, त्याचा आता काय राहिलं नाही जवळ, फार रिकामा झाला शेतकरी. तर त्याच्याकरता आत्ता जी परिस्थिती आहे, तात्काळ जी मदत मिळेल ती सुरुवात करा. तालुक्याचा गुट्यापैकी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात पैसे पडले पाहिजेत आणि त्याला पैसे जर मिळाले तर शेतकरी समाधानी राहील, नाही तर परत उग्र आंदोलन होण्याची शक्यता आहे, हे नाकारता येणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कितीही बोललं तरी काही फरक पडणार नाही. शेतकऱ्याच्या बाजूने कोणीही नाही, दोन्ही शासन पण नाही आणि कोणीच नाही. शेतकरी हा शेतकरीच आहे, तो शेतकरीच राहणार. शेत अधिकारी म्हणतात आम्ही शेतकरी आहोत, अरे तुम्ही शेतकरी आहात, अरे तुम्ही सुक्या सावलीला बसून दीड लाख पगार घेता हो, आम्हाला कोण देणार आहे? हा, तुमच्या खिशातलं काय जात नाही. आणि दुसरी गोष्ट अशी का आमचं स्पष्ट मत आहे, आमदार, खासदार आणि मंत्री यांचं दोन दोन महिन्याचा पगार शासनाने रद्द करावा, देऊ नये आणि ती मदत त्यांनी शेतकऱ्यांना द्यावी, असं आमचं स्पष्ट मत आहे. जर आमदार खासदार विरोधक असून एकत्र होतात त्यांच्या पगारवाढीसाठी, मग शेतकऱ्यांसाठी कोणच नाही, मग शेतकरी संघटना तर होणंच आहे. म्हणजे हा संघटनेचा अभाव आहे. शेतकरी संघटना जेव्हा मजबूत होईल तेव्हा सरकारला वाकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं निश्चित आहे.
सप्टेंबर महिन्याचे पूर्ण पंचनामे झालेले आहेत, त्याचं पेमेंट देण्याचं बी काम चालू आहे आता. आणि आता ह्या तीन ते चार दिवसामध्ये जो पाऊस झालेला आहे त्याच्या दोन दिवसात पंचनामे पूर्ण करून एक चार ते पाच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील.
तालुक्यामध्ये दोनशे आठ गावांचे जे पंचनामे पूर्ण झालेले आहेत, त्यांचे जे शेतकऱ्यांकडून जे काय कागदपत्र यायचं येणार आहेत, काही लोकांचे आलेले आहेत, त्यांचे आम्ही पेमेंटला पूर्ण पाठवतो आणि ज्यांचे कागदपत्र आले त्यांची बी पूर्तता करून आम्ही त्यांना मदत निधीचं वाटप लवकरात लवकर करू. एक चार दिवसामध्ये निधी सगळ्या म्हणजे ज्या याद्या आल्या त्यांच्या परिपूर्ण मिळेल.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.